साधन हे निमित्तविधी साधन आहे आणि निमित्तविधी झाल्यानंतर मग साध्य पुन्हा ठेवलेलं आहे त्याला. साधनच पूर्ण झालं नाही तर साध्य कसं मिळेल? म्हणून हे प्रॅक्टिकल आहे. प्रॅक्टिकल नंतर पुन्हा मग दुसरी परीक्षा, ती मोठी परीक्षा आहे. म्हणजे अपरोक्ष ज्ञान, सामान्य ज्ञान आणि विशेष ज्ञान. शाब्द ज्ञान आहे. शाब्द ज्ञानामध्ये शब्दाने परमेश्वर जाणायचा. परमेश्वर तुम्हाला दिसत नाही, फक्त त्याचे शब्द आहे, त्याचं शास्त्र आहे, त्याची ब्रह्मविद्या आहे, म्हणून शब्द आहेत म्हणून शब्दज्ञान म्हटलं याला. अक्षराने परमेश्वर जाणायचा, काहीच पाहिलेलं नाही जीवाने. पोथी पुराणामध्ये सांगितलेलं आहे फक्त ईश्वर असा आहे. ईश्वर कसा आहे? निर्विकार आहे, निर्गुण आहे. हा परमेश्वराचं स्वरूप वाखणलेलं आहे महावाक्यामध्ये, पण तो दिसतो का? मग अपरोक्ष ज्ञानी त्याचं झावळं दर्शन होते. झावळं म्हणजे थोडं अस्पष्ट, म्हणजे अंधक अंधक. हा, सामान्य ज्ञानी थोडं त्याच्यापेक्षा भडक आणि विशेष ज्ञानी सगळं भडक, श्रीमूर्त समोर दिसते. म्हणजे परमेश्वराची स्वरूप दिसते त्याला, श्रीमूर्त दिसते आणि श्रीमूर्त दिसल्यानंतर त्याला आनंद येतो. मग अशा प्रकारे हे साधन म्हणजे साधनाची पुन्हा म्हणजे साधनाची पराकाष्ठा आणि साध्याचे देणं. साधनातून साध्य निर्माण होते. साधन पहिले आणि साध्य नंतर, म्हणून ही प्रथम पायरी आहे. ही पायरी या मनुष्य जन्मामध्ये पूर्ण होते. पण ती परमेश्वराने सांगितलं तसं वागलं तर, ईश्वराने जसं सांगितलं तसंच वागलं पाहिजे, तरच ते पूर्ण होणार. कारण दोन ईश्वर आणि आपण, तर ते पूर्ण कसं करायचं ते देवाला माहीत. तो ईश्वर आपल्याकडून तो विधी पूर्ण करून घेतो, आचरण पूर्ण करून घेतो. जसं मागं आपण सांगितलं, दोघं वैरागी गेले होते आणि म्हणले त्यांना ते मांसाच्या थाळ्या आल्या, हे तर आम्हाला वर्ज्य सांगितलं, पण तुम्हाला इकडे यायचं सांगितलं का देवाने? देवाने काय सांगितलं? आमचं दर्शन महत्वाचं नाही, आमचा आचार महत्वाचा आहे. दर्शन घेतल्याने काही होणार नाही, आचार केल्याने दर्शन होणार आहे. या जन्मात आचार केला, पुढच्या जन्मामध्ये दर्शनच आहे परमेश्वराचं. या जन्मात दर्शन नाही, दर्शन झालं तरी ते टिकणार नाही या जन्मामध्ये. मग या जन्मामध्ये आचार महत्वाचा आहे, म्हणून आचार हा स्वामींनी आपल्या समोर ठेवलेला आहे. सूत्रपाठाच्या रूपाने भगवंताने चक्रधर स्वामीने ब्रह्मविद्या आपल्या समोर ठेवली. श्रीकृष्ण चक्रवर्तीने भगवद्गीतेच्या रूपाने ब्रह्मविद्या ठेवलेली आहे. मामुपेत्य कौंतेय पुनर्जन्म न विद्यते आ ब्रह्मभुवना लोका पुनरावर्तिनो अर्जुन मया दीक्षेन प्रकृती सुयते सचराचर. पुष्कळशे श्लोक आहेत की मी ईश्वर आहे, तू जीव आहे, असं म्हणणारा तो गोपाल कृष्ण एकच अवतार आहे. असं कोणी देवतेनं म्हटलेलं नाही, मी ईश्वर आहे की मी देवता आहे, मी मोक्ष देईल म्हणून. असं कोण्या शास्त्रामध्ये नाही, कोण्या ग्रंथामध्ये नाही. जसं भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण चक्रवर्तीने ठामपणे सांगितलंय, मी ईश्वर आहे, तू जीव आहे, मला शरणे अर्जुना आणि माझ्या ठिकाणी मन ठेव, असं भगवंत पुन्हा पुन्हा अर्जुनाला म्हणतात. आणि मग शेवटी अर्जुन म्हणतो, देवा तू सांगतील तेच करेन मी, केशवा तू जे म्हणत आहे ते मी करीन, तुझी आज्ञा मी पालन करीन. शेवट म्हणतो, ज्यावेळेस विश्वरूप दाखवलं त्यावेळेस अर्जुन म्हणतो, मग हे मला काहीच समजलं नाही. आणि म्हणले तू जे विश्वरूप दाखवलं हे आता मला सामान्य रूप दाखव. आणि सामान्य रूप दाखवून मग अर्जुन ते मान्य करतो देवाची गोष्ट आणि ऐकतो. म्हणजे संपूर्ण ब्रह्मविद्या सांगितली अर्जुनाला, निमित्त करून संपूर्ण भारत मातेला सांगितली, सगळ्या जगाला सांगितली. तीही ब्रह्मविद्याच आहे. आणि स्वामींनी निरूपण केलेली सूत्रपाठ लीळाचरित्र ही ब्रह्मविद्याच आहे. ब्रह्म म्हणजे परमेश्वर, त्याची विद्या ती ब्रह्मविद्या. म्हणून अशा प्रकारे परमेश्वराने हा धर्म आपल्या समोर ठेवलेला आहे.